नमस्कार, आवाज येतोय? Audio check 1 2 3 4 5 6. नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामधील या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. औरंगजेब फॅन क्लबचे प्रवक्ते संजय राऊत यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतली आणि राज्य सरकार आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल राऊत बोलले. खरं तर संजय राऊत हे सामनाचे संपादक असताना महाराष्ट्रात निघालेल्या, अतिशय शांततेत निघालेल्या आमच्या मराठा बांधवांच्या शांततापूर्ण मोर्चाला, जे मूक मोर्चे होते त्या मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणण्याचा नालायकपणा संजय राऊत यांनी केला होता. ते आज मराठा आरक्षणावर बोलत आहेत. खरं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेलं मराठा समाजाचं आरक्षण उद्धवजी ठाकरे यांच्या नाकर्तेपणामुळे गेलं आणि त्यानंतर हा आरक्षणाचा प्रश्न उभा राहिला. महाराष्ट्रामध्ये 54 मोर्चे अतिशय शांततेत निघाले. त्यानंतर पहिल्यांदा सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. त्या मराठा समाजाच्या मोर्चाला, शांततापूर्ण निघाणाऱ्या मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणण्याचा नालायकपणा संजय राऊत करतात आणि उद्धव ठाकरे यांच्या नाकर्तेपणामुळे ते मराठा समाजाचं आरक्षण गेलं होतं. आमच्या मराठा बांधवांना आरक्षण देण्याचं काम देवेंद्रजींनी केलं आणि ते आरक्षण घालवण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं. ते आज मराठा समाजाबद्दल बोलतायत. संजय राऊत यांना मराठा आंदोलनाबद्दल किंवा मराठा समाजाबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. त्यांनी सातत्यानं आमच्या मराठा बांधवांचा अपमान करण्याचं काम केलं होतं. तुम्हाला आठवत असेल, सामनामधून कशा पद्धतीनं मराठा आंदोलनावर टीका केली होती. आमचे मराठा बांधव अतिशय शांतपणे आंदोलन करत असताना, शांततेत मोर्चा काढत असताना सामनामध्ये एक कार्टून काढून त्या कार्टूनला मूक मोर्चा नाही तर हा मुका मोर्चा आहे अशा पद्धतीचं व्यंगचित्र काढण्याचा नालायकपणा ज्या संजय राऊत यांनी केला होता, त्यांनी कृपया मराठा आरक्षणावर आणि मराठा आंदोलनावर बोलू नये. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला दिलेलं हक्काचं 14% शिक्षण आणि नोकरीमधलं आरक्षण महाविकास आघाडीनं घालवलं. कोर्टामध्ये त्यावेळेला योग्य बाजू मांडली असती आणि आमच्या मराठा बांधवांसाठीची योग्य बाजू जर कोर्टात मांडली असती तर आज अशा पद्धतीचं आंदोलन करण्याची वेळ आमच्या मराठा बांधवांवर आली नसती. त्यामुळं हे सगळं पाप जे आहे ते उद्धव ठाकरे यांचं आहे. त्या सरकारच्या नाकर्तेपणामुळे महाविकास आघाडी सरकारनं ज्या पद्धतीनं कोर्टात ही बाजू मांडायला पाहिजे होती ती हाताळली नाही.
त्यांच्या नाकर्तेपणामुळे आज अशा पद्धतीची वेळ आलेली आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी यापुढे किमान मराठा समाजाची आधी माफी मागावी, सर्व बांधवांची माफी मागावी आणि त्याच नंतर मराठा आंदोलनाबद्दल त्यांनी चकार शब्द काढावा, अन्यथा त्यांना त्यांची बोलण्याची पात्रता नाही, त्यांची बोलण्याची लायकी नाही. महाराष्ट्रामध्ये जे एकाही मुख्यमंत्र्यांना जमलं नव्हतं, याआधी काँग्रेसचं सरकार होतं, आदरणीय शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनाही कधी जमलं नाही असं मराठा समाजाचं आरक्षण पहिल्यांदा कोणी दिलं असेल तर ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलं. तुम्हाला आठवत असेल 2014ला जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हा जवळपास 54 मोर्चे अतिशय शांततेतपणे संयमाने आमच्या मराठा बांधवांनी केले होते आणि त्या मोर्चानंतर आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठा समाजाला 14% शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण दिलं होतं. ते आमचं सरकार असेपर्यंत टिकलं, इतर कुठल्याही मुख्यमंत्र्यांना जमलं नव्हतं. आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री होऊन गेले होते, अनेक वर्षांपासनं ती मागणी होती. अण्णासाहेब पाटील यांनी तर त्या आरक्षणाच्या मागणीसाठी आत्महत्या केली, परंतु अशी आत्महत्या झाल्यानंतरही त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा त्यावेळच्या सरकारने या प्रश्नाकडे गांभीर्यानं बघितलं नव्हतं. परंतु देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर मराठा समाजाचं आर्थिक महामंडळ असेल किंवा मराठा समाजाचं आरक्षण असेल, हे प्रश्न सोडवण्याचे काम त्यांनी केले. त्यामुळे संजय राऊत, तुम्ही देवेंद्रजी यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये. मराठा समाजाला सर्वाधिक न्याय, मराठा बांधवांना सोबत घेऊन जाण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस या सच्चा छाव्याने सातत्यानं केलेलं आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी याबद्दल बोलू नये. आणखी एक गोष्ट संजय राऊत यांनी आज सांगितली की दोन भाऊ एकत्र येत आहेत तर ठाकरेंची परंपरा ही सुबुद्धीची आहे. निश्चितपणे बाळासाहेब ठाकरे यांची परंपरा सुबुद्धीची आहे, राज ठाकरे यांची परंपरा सुबुद्धीची आहे, उद्धवजी ठाकरे यांची देखील परंपरा आहे. मला संजय राऊत यांना प्रश्न विचारायचा आहे, संजय राऊत, तुमची परंपरा कुबुद्धीची आहे का? देवेंद्रजी फडणवीस यांची परंपरा सुबुद्धीची आहे. तुम्ही आशिष शेलारांबद्दल बोलता, आशिष शेलारांची देखील परंपरा सुबुद्धीची आहे, परंतु संजय राऊत यांची परंपरा कुबुद्धीची आहे का? काल राज ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांची भेट झाली. दोन भाऊ एकत्र येत असतील तर त्याचा आम्हाला आनंद आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया देवेंद्रजींनी दिली. तर संजय राऊत यांच्या पोटात दुखायला का लागलं?
तुमची परंपरा कुबुद्धीची आहे. देवाने आता गणपती बाप्पा आलेले आहेत, गणपती बाप्पांकडे मी प्रार्थना करेल की संजय राऊत रोज सकाळी कुबुद्ध होऊन कुबुद्धीची परंपरा चालवतात, सकाळी येऊन बडबड करतात, ती बडबड थांबवून संजय राऊत यांना सुबुद्धी मिळावी अशी प्रार्थना मी लालबागच्या राजाला करेल, अशी प्रार्थना मी मुंबईच्या राजाला करेल आणि गणपती बाप्पांना विनंती करेल की संजय राऊत यांनी जी कुबुद्धीची परंपरा मागच्या 3 वर्षामध्ये रोज सकाळी 9 वाजता बोलून चालवली आहे ती थांबवली पाहिजे. कारण महाराष्ट्राची परंपरा ही गुण्या गोविंदाने राहण्याची आहे. जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर त्याचा भारतीय जनता पार्टीला आनंद आहे. आणि देवेंद्रजींनी काल आपल्या स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं की गणराया या दोन्ही भावांना सुबुद्धी देवो आणि भविष्यामध्ये देखील दोन्ही भाऊ एकत्र राहू दे. परंतु संजय राऊत यांना ते सहन होत नाही. संजय राऊत यांना ते पोटामध्ये दुखायला लागलंय. खरं तर संजय राऊत यांना मला म्हणायचंय की तुम्हाला लाडका भाऊ आज आठवला. 2014ला सन्माननीय राज ठाकरे यांनी तुम्हाला टाळी देऊ केली होती, तेव्हा तुम्ही म्हटलात की आम्ही यांच्यासोबत जाणार नाही. 2019ला देखील राज ठाकरे यांनी तुमच्यासमोर टाळी देण्यासाठी हात पुढे केला होता, तेव्हा तुम्ही देखील राज ठाकरे यांच्यासोबत गेला नाहीत. परंतु आता तुमचं जहाज बुडायला लागलंय. आता महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेनं तुम्हाला घरी बसवण्याचं आवडतं काम दिलंय आणि तुम्ही अक्षरशः घाबरून गेलात, त्यामुळं तुम्हाला लाडका भाऊ आठवतोय. आजपर्यंत जो भाऊ दोडका होता, तुमच्या कर्तृत्वामुळे राज ठाकरे यांना शिवसेना सोडून द्यायची वेळ आली आणि वेगळा पक्ष काढण्याची वेळ आली. तोपर्यंत तुम्हाला राज ठाकरेंबद्दल प्रेम नव्हतं, तोपर्यंत भावाबद्दल तुम्हाला अजिबात प्रेम नव्हतं, तोपर्यंत तुमचा भाऊ दोडका होता. आता मात्र आपलं दुकान बंद होण्याची वेळ आली, त्यानंतर भाऊ लाडका झाला. काँग्रेस सोबत उद्धव ठाकरे गेले, काँग्रेस सोबत संजय राऊत गेले, त्याच्यानंतर उबाठा गटाची जी दारुण अवस्था झालेली आहे, उबाठा गटाला महाराष्ट्रातल्या जनतेनं घरी बसवलं, उबाठा गटाला महाराष्ट्रातल्या जनतेनं नाकारलं, त्यानंतर तुम्हाला लाडका भाऊ आठवतोय. आता लाडका भाऊ आठवला. माझी गणरायाला विनंती आहे की येत्या काळामध्ये हे दोन भाऊ एकत्रच राहावेत, पण संजय राऊत यांनी यापुढे देवेंद्रजी असतील किंवा आशिषजी असतील यांच्या परंपरेवर बोलू नये. आपल्या स्वतःच्या कुबुद्ध परंपरेचा आधी संजय राऊत यांनी विचार करावा.
ते म्हणतात की आंदोलनकर्ते काही ट्रम्प किंवा पुतीन यांच्याशी संवाद साधला नाही, मुख्यमंत्र्यांनी थेट आंदोलकांशी संवाद.
कुठेतरी मुख्यमंत्री किंवा सरकार संवाद साधण्यात कमी पडतं असं मी म्हणतो.
संवाद साधण्याबद्दल देवेंद्रजींची काय कला आहे ती महाराष्ट्राला माहिती आहे. तुम्हाला आठवत असेल, ST कर्मचाऱ्यांचं आंदोलन आझाद मैदानावर सुरू होतं. उद्धव ठाकरे आपल्या घराच्या बाहेर पडत नव्हते. त्यावेळेला काय ट्रम्पला मागणी करायची होती, त्यावेळेला काय सद्दाम हुसेनला मागणी करायची होती, त्यांना आवडत्या गडाफीला मागणी करायची होती. ST कर्मचाऱ्याच्या आंदोलनाच्या वेळी उद्धव ठाकरेंनी काय भूमिका घेतली होती? 3 महिने आमचे ST कर्मचारी त्या आझाद मैदानावर बसून होते, त्यांच्याकडे ढुंकूनही बघत नव्हते, स्वतः घरात बसून कारभार करायचे. अनेक आंदोलनं झाली, त्यावेळेला उद्धव ठाकरे मंत्रालयामध्ये येत नव्हते. साधं निवेदन स्वीकारण्याची हिंमत उद्धवजी ठाकरे यांच्यामध्ये नव्हती. देवेंद्रजी फडणवीस यांनी 2014 ते 2019 या काळामध्ये जवळपास 54 मराठा समाजाचे अतिशय शांतपणे आमच्या मराठा बांधवांनी मोर्चे काढले होते. देवेंद्रजींनी संयमाने ते हाताळले आणि देवेंद्रजी सातत्यानं अशा प्रकारच्या आंदोलनातून जे काही प्रश्न येतात ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. देवेंद्रजी फडणवीस प्रश्नांना सामोरे जातात आणि प्रश्न सोडवतात. त्याही वेळेला त्या 54 आंदोलनानंतर मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम देवेंद्रजींनी केलं होतं. तुमच्यासारखे देवेंद्रजी पळून गेले नव्हते. उद्धव ठाकरे त्या ST कर्मचाऱ्याच्या आंदोलनाबद्दल चकार शब्द काढला नाही, मातोश्रीवर बसून होते, परंतु देवेंद्रजींनी मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम केलं. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून हजारो तरुणांना स्वयंरोजगार उपलब्ध होईल, ते उद्योजक होतील यासाठी प्रयत्न केले. आमच्या मराठा समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये शिष्यवृत्ती देण्याचं काम, 50% OBC प्रमाणे फी सवलत देण्याचं काम देवेंद्रजींनी केलंय. त्यामुळे संजय राऊत यांनी ते सांगू नये उद्धव ठाकरेंचा कारभार काय होता. उद्धव ठाकरे STच्या मोर्चाला देखील समोर गेले नव्हते, त्यांनी देवेंद्रजींवर टीका करू नये. खूप खूप धन्यवाद. Thank you.